दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
Nashik विभागीय मंडळाचे अधिकारी आणि शिक्षक विविध शाळांमध्ये जाऊन कॉफीमुक्त जीवनशैलीचा प्रसार करत आहेत. Nashik येथील ज्यूस रुंगटा हायस्कूलमध्ये विभागीय मंडळाचे अध्यक्ष डॉक्टर सुभाष बोरसे, सचिव मोहन देसले, सहसचिव डॉक्टर मच्छिंद्र कदम आणि मुख्याध्यापक संजय चव्हाण यांच्या उपस्थितीत विद्यार्थ्यांनी कॉफीमुक्त शपथ घेतली. शासकीय कन्या विद्यालय Nashik मध्ये देखील गट शिक्षणाधिकारी डॉक्टर मीता चौधरी यांच्या उपस्थितीत विद्यार्थ्यांनी शपथ घेतली. विविध शाळांमधील शिक्षक आणि विद्यार्थ्यांनी या मोहिमेत मोठा सहभाग घेतला.
सामोरे जाईन. मी उत्तीर्ण होण्यासाठी परीक्षेत कोणत्याही गैरमार्गाचा अवलंब करणार नाही किंवा परीक्षेपूर्वी गैरमार्गाचा विचारही करणार नाही. जर कोणी गैरमार्गाचा.
Nashik जिल्ह्यातील आंबे दिंडोरी देवळ्याच्या शाळांमध्येही विभागीय मंडळाच्या अधिकारी आणि सहसचिव मंदाकिनी देवकर यांच्या नेतृत्वाखाली हे अभियान राबवले जाते. आरोग्यदायी जीवनशैलीच्या दिशेने विद्यार्थ्यांना प्रोत्साहित करणारे हे अभियान यशस्वी ठरत आहे. आदिनाथ ठाकूर, दक्ष न्यूज, दहिवड.